मराठा लग्न अक्षदा हा कुठलाही व्यवसाय नाही किंवा मराठा लग्न अक्षदाच्या माध्यमातून आम्ही लग्न जुळवतो किंवा आमच्या माध्यमातून लग्न जुळतात असा दावा आम्ही कुठेच करत नाही किंवा कुठल्याच गोष्टीसाठी आम्ही पैशाची मागणी कुणालाही करत नाही. आमच्या नावाखाली अनेक जण पैसे उकळण्याचा प्रयत्न करतात. या गोष्टीपासून आपण सावध असलं पाहिजे. गेल्या 5 वर्षापासून एक लग्न जुळण्यासाठी मदत व्हावी म्हणून हा एक सेवाभाव आहे. एक परिचय सदर आम्ही सुरू करत आहोत. प्ले स्टोअरला मराठा लग्न अक्षदा ॲप डाउनलोड केल्याच्या नंतर तुम्हाला एक बुलढाणा जिल्ह्यातील गरीब घरच्या मुलीचं एक स्थळ त्या ठिकाणी दिसेल. 11398 त्याचा आयडी आहे. ते तुम्ही तिथं जाऊनच त्याची माहिती घेतली पाहिजे. युट्यूबच्या कम्युनिटी गाईडलाईन्सनुसार आम्ही कुणाचे फोटो किंवा इतर माहिती डिस्प्ले करत नाही. ही गोष्ट आपण ध्यानात घेतली पाहिजे. आपणही आपला परिचय या माध्यमातून देऊ शकता. त्यासाठी आपण आपला परिचय सांगणारा 30 सेकंदाचा किंवा 1 मिनिटाचा व्हिडिओ, मग तो मुलगा असेल, मुलगी असेल, त्यांनी आम्हाला दिला पाहिजे. आपला चेहरा दाखवायचा नाही दाखवायचा ते आम्हाला व्हॉट्सअपद्वारे किंवा फोनद्वारे सांगितलं पाहिजे. अनाथ आश्रमातील मुली, गरीब घरच्या मुली, कमी शिकलेल्या मुली या स्थळांची माहिती विचारण्यासाठी कुणीही आम्हाला कृपया फोन करू नये. आपल्याला जर काही अडचणी असतील, प्रश्न असतील, काही शंका असतील तर त्या कॉमेंट बॉक्समध्ये आपण लिहिल्या पाहिजे किंवा आम्हाला व्हॉट्सअप केलं पाहिजे. व्हॉट्सअपचे क्रमांक आम्हाला तुम्हाला आमच्या मराठा लग्न अक्षदा ॲप्लिकेशनवर सापडतील. प्रत्येक प्रश्नाला आम्ही 2 दिवस उशिरा का होईना पण उत्तर देण्याचा प्रयत्न आम्ही करत असतो. लोकांना वेगवेगळ्या माध्यमातून समुपदेशन करण्याचा प्रयत्न करत असतो. आम्ही खूप तज्ज्ञ आहोत किंवा खूप यातील हे आहोत अशातला भाग नाही. आम्ही तुमच्यासारखेच एक सामान्य माणसं आहोत, लोकांची मोलमजुरी करणारे आहोत. तुर्तास पुन्हा नवीन विषयासह भेटत राहू. जय जिजाऊ.